एका सहा वर्षीय बालकाचा पाय घसरून तो कालव्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चार एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली. या घटनेमुळे पालकवर्गांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर ढोकरवाडी लगत असलेल्या मुळा धरणाच्या डाव्या कॅनलजवळून जय नवनाथ पवार हा सहा वर्षीय शालेय विद्यार्थी त्याच्या मोठ्या बहिणीबरोबर दुकानात खाऊ आणण्यासाठी जात होता. त्यावेळी रस्त्याने पळत जाताना जय पवार हा बालक बाजूला असलेल्या पाटाच्या पाण्यात पाय घसरून पडला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. जय नवनाथ पवार हा सहा वर्षीय बालक जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी होता. त्याचे आईवडील मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. जय हा आई वडिलांना एकुलता एक होता, तर जयला दोन बहिणी आहेत. जय पवार हा पाण्यात बुडत असताना मोठ्या बहिणीने आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूला असलेले काही नागरिक धावून आले. यावेळी सुधाकर पवार या तरुणाने जय पवार हा पाण्यात वाहून जात असताना त्याला बाहेर काढले. त्याला राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर.